आई वडील गेलं त्यावेळेस त्याला काहीच कळत नव्हतं, समजत नव्हतं. त्याला आता इच्छा होते बोलायची, पण ते जवळ नाही.
नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कलर्स मराठीवर Biggboss season 5 हा जो कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमामध्ये बारामती तालुक्यातील मोढवे गावचा सुपुत्र सुरज चव्हाण हा अक्षरशः धुमाकूळ घालत आहे आणि रक्षाबंधनाचा सण आता आलेला आहे. या निमित्ताने आपण सूरजच्या बहीण ज्या सीता खोमणे आहेत त्यांना सूरजच्या आठवणीबद्दल विचारणार आहोत. सुरज चव्हाण सध्या Biggboss या सीझन 5मध्ये खेळत आहे, तर तुम्ही त्यांची बहीण म्हणून तुम्हाला सूरजबद्दल सध्या काय वाटतंय आणि त्याची काय आठवण येते तुम्हाला?
मला बरीच आठवण येते, म्हणजे त्याची सारखी आठवण येत राहते. त्याला बघून आनंद पण तेवढाच होतोय. दरवेळेस रक्षाबंधनला तो सकाळच्या पारी मायापाशी यायचा राखी बांधण्यासाठी, कारण मी सगळ्यात जवळ आहे ना, त्यामुळं त्या माझ्यापाशी माझ्याजवळ म्हणजे सगळ्यात पहिली राखी बांधायची, मग नंतरनं सगळी यायची राखी बांधायला. मला लई त्याची आठवण येते ह्यावेळेस रक्षाबंधनला. तर नाही माझ्यापाशी काय नका का नसाना, पण ता जवळ होता मला. रात्री तर आईबापाबद्दल बोलत होता, खूप रडवलं त्यांनी रात्रीसुद्धा आम्हाला. त्यावेळेस आई वडील गेलं त्यावेळेस त्याला काहीच कळत नव्हतं, समजत नव्हतं. त्याला आता इच्छा होते बोलायची, पण ते जवळ नाही. मला वाटलं असता त्यांना माझा मुलगा इतक्या मोठ्या शोमध्ये गेला आहे, इतका मोठा झाला आहे, म्हणजे वडिलांचा आनंद आता नुसता ह्याच्यात झाला असता, पण त्याचं ते हे बघायला त्याचा आईवडील नाही तेवढंच हे वाटतं. सगळ्याच बहिणींना म्हणजे लय आठवण येते त्याची रक्षाबंधनची.